Shri Swami Samarth. देव म्हणतो, तुम्ही खूप भाग्यवान आहात की आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. देवाने पाठवलेल्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. देव तुम्हाला सांगू इच्छितो की मी कधीकधी तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण मला तुमची मनस्थिती बदलायची असते. हा संदेश तुम्हाला पाठवण्याचा उद्देश म्हणजे तुमच्या हरलेल्या मनाला धीर देण्यासाठी, तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने जागृत करण्यासाठी आहे. तुम्ही स्वामी भक्त असाल तर हे देवाचे शब्द शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाल आहे असे टाईप करा. देव म्हणतो, तुम्हाला जे पाहिजे ते मिळालं नाही म्हणून देवावर रागू नका. देव तुम्हाला कधी कधी ते देत नाही जे तुम्हाला पाहिजे आहे. देव तुम्हाला ते देतो जे तुमच्यासाठी चांगलं आहे. देव सध्या तुमच्या जीवनात काय करत आहे यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तुमच्या सर्व चिंता आणि तुमची सर्व काळजी देवाला द्या. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये होय माझा देवावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. देव आज तुम्हाला म्हणतोय, हार मानू नकोस, मी तुझी ताकद आहे. मी तुला कधी सोडलेले नाही आणि मी तुला निराश करणार नाही. आता गोष्टी चांगल्या होतील, माझ्यावर विश्वास ठेव. स्वप्न पाहणे ही केवळ सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे आवश्यक आहेत. तुमच्या स्वप्नांचा पिछा करा आणि त्यांना सत्यात उतरवा. सकारात्मक विचाराने आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करा. सकारात्मकता हे आपल्या सर्व अडचणीवर मात करण्याचे शस्त्र आहे. यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला सतत विकसित करत राहावे लागेल. शिक्षण आणि आत्मविकास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. म्हणून प्रयत्न करा, हार मानू नका. जेव्हा तुम्ही स्वतः शांतपणे त्यातून मार्ग काढाल, जेव्हा परिस्थिती तुमच्या हाताबाहेर असते तेव्हा सर्वप्रथम तुमचे डोके शांत असणे खूप गरजेचे आहे. शांत मनाने विचार करा, तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करता तेव्हाच तुम्ही अर्धी लढाई जिंकलेली असते. आयुष्यात काही झाले तरी निराश होऊ नको.
संकटांना घाबरू नकोस. किती दुःख आले तरी त्याला तोंड देण्याची तयारी ठेव, कारण तू एकटा नाहीस. मी नेहमी तुझ्या सोबत आहे. देव कोठेही गेलेला नाही. देव नेहमी तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला शेवटपर्यंत साथ देणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.